श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. mama सांगतात, प्रार्थना तुमची साथ कधीच सोडत नाही आणि शाप तुमची पाठ कधीच सोडत नाही. फक्त दिखावा दाखवून लोकांना आनंदित केले जाऊ शकते, परंतु देव मात्र फक्त नियत पाहतो. mama सांगतात, केवळ पैशाने माणूस श्रीमंत होत नाही, तर खरे श्रीमंत तेच असतात ज्यांच्याकडे चांगले विचार, चांगले हेतू आणि गोड वागणूक असते. आयुष्यात लोकांची तोंडे बंद ठेवण्यापेक्षा ते उत्तम आहे की त्यापेक्षा आपले कान बंद ठेवा, आयुष्य खूप सुंदर होईल. कुणीतरी खूपच सत्य सांगितले आहे की बोलण्यात आणि वाणीत खूप ताकद असते. गोड बोलणाऱ्यांची मिरचीही विकली जाते, परंतु कडू आणि धारदार बोलणाऱ्यांचं मधही विकलं जात नाही. mama सांगतात, बंगला बनतो पण तो फक्त चार भिंतीवर आणि घर बनतं ते प्रेम, काळजी, स्नेह आणि समजूतदारपणाने. दुसऱ्यांना दुःख देऊन मिळवलेल्या आनंदाचे वय खूप लहान आणि कमी असते. जीवनात स्वतःचे दोष ऐकणे देखील खूप महत्त्वाचे असते, कारण जर तुम्ही दररोज स्वतःचे कौतुक ऐकले तर तुम्ही आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकणार नाही. हिंमत हारू नका. दुखत असेल तर यावर तुम्हाला औषध नक्कीच मिळेल. तुम्ही जे काही द्याल ते निश्चित परत येईल, मग ते सन्मान असो किंवा फसवणूक. निराश होऊ नका. ज्यांनी तुमचं भाग्य लिहिलं आहे तोच या विश्वातील सर्वात महान लेखक आहे. तुम्ही कितीही स्तुती करा, पण खूप वेळा विचार करून करावी, कारण अपमान हे असे कर्ज आहे जे संधी मिळाल्यावर व्याजासहित परत करते. mama सांगतात, तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण तुम्ही आज चांगले काम करून तुमचा भविष्यकाळ नक्कीच सुधारू शकतो. ज्यांना तुमचा हेवा वाटतो त्यांच्या मागे पळू नका, कारण हेच लोक आहेत की ज्यांनी तुम्ही त्यांच्यापेक्षा खूप श्रेष्ठ आहात हे मान्य केले आहे.
Balumama आज म्हणत आहेत, अरे माझ्या प्रिय बाळा, आज या क्षणाला या पाच गोष्टी लगेच सोडून दे, आयुष्यात खूप आनंदी राहशील. नंबर एक, प्रत्येकाला संतुष्ट करणे. नंबर दोन, इतरांकडून अधिक अपेक्षा न ठेवणे. तीन, भूतकाळात जीवन जगणे. चार, स्वतःला कमी समजणे. नंबर पाच, खूप विचार करत राहणे. काळानुसार बदलायला शिका. परिस्थितीला दोष देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. ज्याप्रमाणे वारा कधीही एका दिशेने वाहत नाही, तो वेळोवेळी दिशा बदलत राहतो, त्याचप्रमाणे माणसाचेही वेळोवेळी नशीब बदलत असते. म्हणूनच वेळ वाईट असेल तर घाबरू नका, योग्य वेळेची वाट पाहत राहा, कारण वेळ ही नक्कीच बदलणार असते. लक्षात ठेवा, वाईट लोकांना समजावून सांगून सुधारले असते तर बासरी वाजवणाऱ्या श्रीकृष्णाने महाभारत घडू दिलेच नसते. परमेश्वर तुम्हाला कितीही वाट पाहायला लावत असेल, परंतु योग्य वेळ आल्यानंतर तो तुम्हाला इतकं देईल की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. आयुष्यात तुम्ही कधीच नाराज होऊ नका, कारण तुमच्यासारखे आयुष्य जगण्याचे स्वप्न बऱ्याच लोकांचे आहे. तुम्ही कोणत्याही अपयशस्वी व्यक्तीला विचारा की तुम्ही यशस्वी का नाही, तेव्हा तुम्हाला दोन कारणे ऐकायला मिळतील. एक म्हणजे माझं नशीब खराब आहे आणि दुसरे म्हणजे माझ्याकडे वेळ नव्हता. जर तुमचा कोणी विश्वासघात केला असेल तर त्याला धन्यवाद म्हणा, कारण हीच तर माणसे आपल्याला शिकवतात की विश्वास ठेवताना नेहमी विचार करून ठेवावा. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्या आतमध्ये असे काहीतरी आहे जे प्रत्येक अडथळ्यापेक्षा खूप मोठे आहे. कधी कधी काळ बदलून मित्र शत्रू होतात आणि शत्रूही मित्र होतात, कारण स्वार्थ खूप मोठा असतो. मजबूत चंदनाचे झाड हे त्याच्या सुगंधामुळे जगभर सर्वत्र ओळखले जाते, पण हे जग अनेकदा विसरते की जगातील सर्वात विषारी साप या झाडावर असतात. म्हणूनच बाहेरून आतून खूप गोड बोलणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये शत्रुत्वाची भावना असू शकते. म्हणून एखाद्यावर विश्वास ठेवत असताना विचार करूनच ठेवा.
सोने बनवायचे असेल तर त्याला आगीत जावे लागते, पण तेव्हा त्यावेळी त्याला कसलाही फरक पडत नाही. त्याचप्रमाणे आयुष्यात तुम्हाला यशस्वी व्यक्ती होण्यासाठी खूप कठीण प्रसंगातून, खूप संकटातून पुढे जावे लागेल. चुकीची व्यक्ती तुमच्या आयुष्यातून निघून गेल्याशिवाय योग्य व्यक्ती तुमच्या आयुष्यात कशी काय येणार? कोण कसं करतंय, काय करतंय, इतके या सगळ्यांपासून दूर राहा, तेव्हाच शक्य तितके आनंदी राहाल. वेळ नक्कीच येते, पण ती योग्य वेळीच येते. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, जे लोक तुमच्याशी स्पर्धा करू शकत नाहीत ते लोक नेहमी तुमचा तिरस्कार करू लागतात. मूर्ख लोकांशी कधीही बोलू नका. मूर्ख लोकांशी वाद घातल्यास नुकसान तुमचेच होईल. अशा लोकांशी वाद घालणे म्हणजे तुमची लायकी कमी करणे आहे. त्यामुळे मूर्ख लोकांपासून शक्यतो दूर राहा. जिथे ज्याच्या नावाचं अन्न उरलं आहे तिथे त्याला वेळ स्वतः बोलावते. कोणीच कुणाच्या हक्काचं खात नाही. माणसाचे फक्त या दोनच गोष्टीशी नातं आहे. पहिलं म्हणजे गैरसमज आणि दुसरे म्हणजे मानवी मन. त्यामुळे तुम्ही तुमचा योग्य मार्ग निवडा, कारण तुम्हाला तुमच्यापेक्षा चांगला व्यक्ती ओळखत नाही. मनापेक्षा चांगली सुपीक अशी जागा नाही, कारण तिथे प्रत्येक गोष्ट वाढणारीच असते. मग ते विचार असो, प्रेम असो किंवा द्वेष असो. इतिहास साक्षी आहे, ज्या व्यक्तीची बरोबरी कोणीच करू शकत नाही त्याची हे जग बदनामी करायला सुरुवात करते. रागाचा थेट अर्थ असा आहे की दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा स्वतःला देणे. आपल्याच माणसांकडून नेहमी वेळोवेळी पुन्हा पुन्हा तिरस्कार मिळत असेल तर त्यावेळी तिथून त्यांना सोडून निघून जाणे हा तुम्ही निवडलेला सर्वोत्तम मार्ग आहे. माणसाचे जीवन फक्त त्याच्या कर्मावर चालते. जसे त्याचे कृत्य असते तसे त्याचे जीवन चालते. जे काही केले आहे ते समोर येईलच, कारण कृत्य कोणाच्याही दर्जाची नाहीत. आयुष्य खूप सुंदर आहे. कधी हसवते तर कधी रडवते, पण आयुष्याच्या गर्दीत जो आनंदी असतो तोच खरा समाधानी असतो. जीवनात हसल्यानंतर जिंकण्याची मजा काही वेगळीच असते. चांगले होण्यासाठी कोणाचीही नक्कल करू नका, कारण स्वतः इतके चांगले व्हा की लोक तुमची कॉपी करतील. आयुष्य एकदाच येते हे पूर्णपणे चुकीचे आहे. मात्र मृत्यू एकदाच येतो आणि जीवन हे रोज मिळते. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या स्वतःच्या हसण्याचे मालक व्हाल तेव्हापासून तुम्हाला कोणीही रडवू शकणार नाही. mama सांगतात, कुणी तुम्हाला काही मागितले तर त्याला ते नक्की द्या, कारण देवाने तुम्हाला मागणाऱ्यामध्ये नाही तर देणाऱ्यामध्ये ठेवले आहे. लक्षात ठेवा, चांगला काळ पाहण्यासाठी वाईट वेळेला सामोरं जावंच लागतं. सर्वांची सेवा करा, पण अपेक्षा कोणापासूनच ठेवू नका, कारण सेवेची किंमत फक्त देवच देतो. नेहमी तुमची नजर तुम्हाला काय नको आहे याकडे ठेवा, स्वतःकडे नाही. अन्न आणि पाणी यापेक्षा मोठा दानधर्म नाही आणि आईवडिलांपेक्षा मोठा देव नाही. आयुष्य खूप मोठे आहे. गुरुमंत्र असा आहे की तुम्ही तुमचे रहस्य कोणालाही सांगू नका. गरजेपेक्षा जास्त आदर आणि वेळ दिल्यावर लोक तुमचा आदर करणेच सोडतात. ते तुम्हाला कमी दर्जाचे समजतात. लक्षात ठेवा, यश कधीच मागून मिळत नाही, पण भिक्षा मागूनच मिळते. यश मिळवण्यासाठी तुम्हाला स्वतःहून कठोर परिश्रम करावे लागतील. mama सांगतात, छोट्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा, कारण शेतकऱ्याला डोंगरापासून नाही तर छोट्या दगडापासूनच धोका असतो. तुमच्या चुका मान्य केल्याशिवाय तुम्ही चांगली व्यक्ती कधीच बनणार नाही. देणे सुरू करा आणि सर्व काही येणेही सुरू होईल. सन्मान आणि संपत्ती. अहंकारात बुडालेल्या माणसाला स्वतःच्या चुका दिसत नाहीत आणि दुसऱ्यांचे चांगुलपणही दिसत नाही. जीवनात तुम्ही जितक्या कठीण प्रसंगांना सामोरे जाल तितकेच तुम्ही मजबूत व्हाल.
आयुष्य खूप सोपे होऊन जाईल. हाच जीवनाचा नियम आहे. लक्षात ठेवा, अपमानाचा बदला समोरच्या व्यक्तीशी लढून नाही, समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन मिळतो. वाईट करण्याचा विचार केला तर ते उद्यावर ढकला, पण चांगलं करण्याचा विचार केला तर ते आजच करा. जो आपल्याला फसवतो त्याच्यासारखा दुसरा शत्रूच नाही आणि जो आपल्या वाईट गोष्टी तोंडावरच सांगतो त्याच्यासारखा मित्रच नाही. स्पष्टपणे बोलणाऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवल्याने आयुष्यात कधीही विश्वासघात होणार नाही. तुम्ही तुमचे कर्तव्य पूर्ण करेपर्यंत समस्यांसाठी इतरांना जबाबदार धराल. तुम्ही तुमच्या समस्या आणि अडचणी कधीच मिटवू शकत नाही. शक्य तितके ऐका आणि शक्य तितके कमी बोलण्याचा प्रयत्न करा. म्हणून कदाचित देवाने आपल्याला दोन कान आणि एक तोंड एकत्र दिले आहे. चेहऱ्यावर हसू आणून तुमच्या आयुष्यातील समस्या कोणासमोरही शेअर करू नका, कारण ऐंशी टक्के लोकांना त्याची पर्वा नसते आणि बाकीचे वीस टक्के लोक तुमच्या आयुष्यात खूप समस्या आहेत यावर खूप आनंदी असतात. मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला खूप काही शिकायला मिळाले आहे. mama सांगतात, शक्तिशाली बदल पुढे आहेत, त्यावर विश्वास ठेवा. घडणाऱ्या घटनांची दैवी वेळ तुमच्या आयुष्यात तुमची तयारी केली जात आहे. आयुष्यामध्ये काहीतरी मोठे ते तुम्ही अनुभवू शकता. देव तुम्हाला तुमच्या सर्व ओझ्यांपासून वाचवत आहे आणि त्यांना बरे, सहजता आणि भरपूर प्रमाणात बदलत आहे. तुमचा करिअरचा आदर्श असो, सोबती असो किंवा तुम्ही कधीही कल्पना केली नसलेली प्रगती असो, काहीतरी अविश्वसनीय तुमची वाट पाहत आहे. mama म्हणतात, नातं इतकं सुंदर असावं की त्याला एकदा मायेचं कुंपण घातलं की ते फुलाप्रमाणे बहरत जावं. बाळूमामांचा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.